Sarpanch Santosh Deshmukhहत्या प्रकरणात एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. देशमुखांच्या हत्या प्रकरणी Ujwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून आता नियुक्ती करण्यात आलेली आहे. सरकारी वकील म्हणून Ujwal Nikam यांची नियुक्ती करण्याची मागणी देशमुख कुटुंबियांची होती आणि एकंदरीत त्यासाठी आता अन्नत्याग आंदोलन सुद्धा केलं जात होतं आणि अखेर या आंदोलनाला यश आलंय असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही आहे, कारण Ujwal Nikam विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त झाले आहेत. या संदर्भात आम्ही Dhananjay Deshmukh यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न केला, बघूयात त्यांनी नेमकं काय म्हटलं.
मसाजोगमध्ये Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा म्हणून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मात्र त्या अन्नत्याग आंदोलनाला यश आलेलं आहे, कारण ज्या मागण्या होत्या त्या मागणीपैकी एक मागणी पूर्ण केलेली आहे. सरकारी वकील म्हणून Ujwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत Dhananjay Deshmukh आहेत. भाऊ, काय सांगाल, मागणीला यश मिळालेलं आहे तुमच्या?
हा, ज्या आमच्या मागण्या होत्या 7, त्याच्यामध्ये एक मागणी तर आमची अशी आहे की आम्हाला प्रॉपर 6 तारखेपासून 21 तारखेपर्यंत, म्हणजे 29/11 पासून ते 21/12पर्यंत जे काय आम्ही ड्राफ्ट बनवला आहे, जे काही पोलिसांकडून अपेक्षित होतं त्याच्यावर कारवाई, त्याच्यावर माहिती किंवा SP साहेबांना जे इन्व्हेस्टिगेशन जायला पाहिजे होतं ते आमच्या निदर्शनात असं आलं आहे की ते काही झालेलं नाही प्रॉपर, म्हणून आम्हाला त्याचे रिइन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. आम्हाला हे कळलं पाहिजे की किंवा समाजाला हे कळलं पाहिजे, गावाला हे कळलं पाहिजे की आपलं जे घात आहे ते कशामुळे झालं आहे, कुणाच्या चुकामुळे झालेलं आहे, ते सुद्धा समोर येणं महत्त्वाचं आहे. आरोपी जरी हे असले तरी त्या आरोपीला ज्यांनी परावृत्त केलं आहे, ज्यांनी अभय दिलं आहे, ज्यांनी त्याला कायद्याचा कुठलाही धाक नाही दिला आत्तापर्यंत, त्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत. म्हणून त्याच्यातली एक जी मागणी आहे, म्हणजे ह्या एकूण 2 मागण्या, ही आणि ही, म्हणजे आम्हाला ज्या 5 मागण्यात राहिलेल्या त्यावर गावकरी आणि शिष्टमंडळ विचार करत आहेत की कशा प्रकारे त्या म्हणजे सोडवायच्या किंवा कशा प्रकारे त्यांच्याकडून आश्वासन घ्यायचं आणि पुढील निर्णय घ्यायचा. सरकारी वकील साहेबांची नियुक्ती होणं ही चांगली गोष्ट आहे. त्यांनी SIT आणि CID यांचं कॉम्बिनेशन होईल आणि यांना सगळ्यांना एकमेकांची मदत होईल.
आज Saam TV Yogesh Kashid, Massajog, Beed.